नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये एक ज्वलंत विषय आहे आणि तो म्हणजे आरक्षण. आणि या आरक्षणासारख्या नाजूक विषयावरती शरद पवारांनी एवढं बेजबाबदार बोलणं खरं तर देशाची सामाजिक संस्कृती आणि राजकीय संस्कृती कुठे नेऊन ठेवायची आहे याचं लक्षण दिसतंय. एका बाजूला खुद्द डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आरक्षणाची मर्यादा 50% असावी हे सांगितलेलं असताना दुसऱ्या बाजूला कोर्टाने इंदिरा साहनी निकालामध्ये आरक्षणाची मर्यादा 50% असावी हे सांगितलेलं असताना सध्या राज्यकर्त्यांच्या डोक्यामध्ये काय भुसा भरलेला आहे की काय असा प्रश्न पडतोय. आरक्षणाची मर्यादा 75% करा आणि मग इतरांनाही आरक्षण द्या असं शरद पवारांनी वक्तव्य केलेलं आहे. मुळात हे वक्तव्य किती बेताल आहे, किती बेजबाबदार आहे आणि भारतासारख्या सुसंस्कृत देशाची जी काही वाटचाल आहे ती बांगलादेशकडे नेण्यासारखं हे वक्तव्य आहे. नेमकं 75% आरक्षण केल्याने काय फरक पडणार आहे हे व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत समजून घ्या. मुळात ओपन कॅटेगरीच्या लोकांनी हे समजून घेण्याऐवजी माझं म्हणणं आहे की तमाम OBC आणि OBCमध्ये जाण्यास इच्छुक असणाऱ्या जातींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघणं अत्यंत गरजेचं आहे. नेमका आपल्याला संपवण्याचा डाव कसा रचला जातोय हे समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे. तर सुरू करूया मित्रांनो. मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी डोंगरा एवढी. सरळ साधी गोष्ट, आरक्षणाची मर्यादा देशामध्ये 50% आहे. कोणी घातलेली आहे तर संविधान सभेची जेव्हा चर्चा होती त्यावेळेस बाबासाहेबांनी घातलेली ही मर्यादा आहे. मर्यादा म्हणजे त्यांनी लिहून ठेवलेलं होतं का तर नाही, हे त्यांच्या बोलण्यात आलेल्या काही गोष्टी होत्या. त्याच गोष्टींचा आधार घेऊन सुप्रीम कोर्टाने इंदिरा साहनी निकालामध्ये आरक्षणाची मर्यादा 50% वरती जाऊ शकत नाही असा निर्वाळा दिला आणि भारतातील वेगवेगळ्या राज्यांमध्ये वेगवेगळ्या जातींना आरक्षण देण्याचे मार्ग बंद झाले. हे मार्ग बंद होत असताना सगळ्यात मुख्य चूक कोणाची आहे तर त्या राजकारण्यांची आहे ज्यांनी 50% मर्यादा बेजबाबदारपणे, नालायकपणे, स्वार्थीपणे, लबाडपणे संपवलेली आहे. कुठल्याही जातीय जातनिहाय जनगणना हाती नसताना फक्त सांख्यिकी आकडेमोड करून कोणत्या महान बुद्धिवंताला यांनी आणलं होतं माहीत नाही, फक्त जातीचे एवढी एवढी टक्केवारी आहे असा अंदाज काढून त्याचं 50% आरक्षणाची खिरापत वाटण्याचा नालायकपणा या लोकांनी त्यावेळेस केला. हे सगळ्यांना समजून घ्यावं लागेल. म्हणजे मुळातच 50% जे आरक्षण दिलं गेलं हे आरक्षणच मुळात चुकीचं आहे हे आपण समजून घ्या. कारण सगळ्या जाती जमाती जर आरक्षणामध्ये गेल्या नाही आणि सगळ्यांच्या लोकसंख्येच्या 50% आरक्षण देता येत असेल तर 100% जातींचं आरक्षण किती व्हायला पाहिजे? 50.
मग जर सगळ्या जाती आरक्षणात नाही आहे तर आरक्षण 50% गेलं कसं? तर मुळात आरक्षणाच्या आकडेवारीचा फुगवटा स्वार्थीपणासाठी लबाडपणे या राजकारण्यांनी केला, ही वस्तुस्थिती आपल्याला समजून घ्यावी लागेल. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट, हे पाप केलं, आता हे पाप लपवण्यासाठी आणि मतांची भीक मागण्यासाठी पुन्हा एकदा सत्तेमध्ये बसण्यासाठी वेगवेगळे, मी सगळ्या राजकीय पक्षातील नेत्यांना हे बोलतोय, कुठल्या एकाबद्दल बोलत नाहीये, वेगवेगळ्या जातींना परत आरक्षणात घालण्यासाठी आता आरक्षणाची मर्यादा वाढवा, मग आम्ही केंद्राला पाठिंबा देऊ, हे करू ते करू. मुळात सगळ्या कष्टकरी बहुजन समाजाने हे समजून घेणं आता अत्यंत गरजेचं आहे. समजून घ्या मित्रांनो, जर आरक्षणाची मर्यादा 75% जर झाली तर काय होणार आहे? SC STचं आरक्षण बाजूला आहे, त्याचा आपण वेगळा विषय ठेवू. राहतो काय, सगळा प्रवर्ग कोणता बनेल तर OBCंचा बनेल. आणि OBCंचं आरक्षण कुठपर्यंत गेलेलं राहील? SC ST सहित 75%. आता मुळात OBC आरक्षणाला क्रिमी लेअरची अट लागू आहे आणि क्रिमी लेअरची अट हे सांगते की जर तुमचं उत्पन्न 8 लाखांच्या वरती असेल तर तुम्हाला आरक्षणाचा फायदा घेता येणार नाही. ही मूळ गोष्ट समजून घ्या. आता राहिला प्रश्न काय, <clears throat> उरल्या किती जागा आता? 25%. या 25% माहेश्वरी समाज आला, जैन समाज आला, ब्राह्मण समाज आला आणि इतर ज्या कुठल्या जाती अजूनही आरक्षणात गेलेल्या नाही त्या सगळ्या जाती आल्या. म्हणजे एकूणच त्या 25% एवढ्या जातींची चढाओढ लागणार. ही तर लागणारच, परंतु माझ्या जातीला आरक्षण मिळावं म्हणून कोणतीही मागणी करणाऱ्या त्या प्रत्येक व्यक्तीला या सगळ्या गोष्टी भोगाव्या लागतील. त्याचं कारण असं आहे की बहुजन समाज, OBC समाज हा कष्टकरी समाज आहे. हा समाज चांगला आयुष्य जगण्याची स्वप्न बघणारा समाज आहे. हा समाज मेहनत करून मोठा होणारा समाज आहे. हा समाज अत्यंत प्रामाणिक समाज आहे. आणि जर यातील मुलं मुली शिक्षण घेऊन जर मोठे झाले, यांना चांगले पगार मिळाले तर यांना अर्थातच चांगलं घर घ्यावं वाटेल, चांगली गाडी घ्यावी वाटेल. आणि हे सगळं जेव्हा ते घेण्याचा प्रयत्न करतील त्यावेळेस त्यांचं उत्पन्न हे 8 लाखांच्या वरती दाखवल्या जाईल. आणि त्यावेळेस या सगळ्यांची लेकरं बाळं त्या 25% जागेंमध्ये लढायला येतील आणि त्यावेळेला येणाऱ्या पिढ्या या सगळ्या लोकांना शिव्या घालतील. कारण 8 लाखांच्या वरती उत्पन्न असणारा कित्येक मोठा OBC आणि इतर सगळे समाज आहेत.
येणाऱ्या काळामध्ये PAN card, Aadhaar card, bank हे सगळं लिंक असणार आहे. त्यामुळे क्रिमी लेअरचं सर्टिफिकेट, नॉन क्रिमी लेअरचं सर्टिफिकेट इझिली मिळणार नाही आणि तुमची आमची पुढची पिढी फक्त 25% जागेंमध्ये येणार. बाकी 75% माझी जात माझी जात माझी जात करणाऱ्यांनो, जर तुमच्या पोरा बाळांना 25% जर नोकऱ्या लागल्या नाही तर ते रस्त्यावरती येतील, ते उपाशी मरतील आणि ते तुम्हाला शिव्या देतील की हे सगळं घडत असताना तुम्ही काय झोपलेले होते का? मग पुढच्या पिढ्यांच्या जर शिव्या खायच्या नसतील तर आरक्षण 50% आतच, आरक्षण कायद्यानुसारच आणि आरक्षण आकडेवारीनुसारच याचा हट्ट आपण सगळ्यांनी धरला पाहिजे. माझी जात आरक्षणात जाते म्हणून काहीही करायला तयार होऊ नका, नाहीतर येणाऱ्या पिढ्या तुम्हाला माफ करणार नाहीत, हे समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे. आणि हे सगळं जर होत असेल तर हे सगळं या धूर्त राजकारण्यांमुळे होत आहे. त्याच्यामुळे प्रश्न पडतोय की हे सगळं करत असताना, मतांची लाचारी घेत असताना या राजकारण्यांचं डोकं ठिकाण्यावर आहे का, हा प्रश्न पडतोय. आरक्षणाची मर्यादा वाढवून प्रश्न सोडवण्यापेक्षा असलेल्या मर्यादेमध्ये कायद्याने, तत्वाने आणि सत्याने आरक्षण देण्याची भूमिका स्वीकारा. सत्य कटू जरी असलं तरी ते स्वीकारा आणि 50% आत आरक्षण ठेवा. त्याच्यावरती आरक्षण नेणं म्हणजे भारताचा बांगलादेश करणं, हे सगळ्या राजकीय पक्षांनी समजून घ्या. त्याच्यामुळे संसदेमध्ये कायदा करून आरक्षणाची मर्यादा वाढू, या जातीला आरक्षणात घालू, त्या जातीला आरक्षणात घालू, हा मूर्खपणा कुणीही करू नये. सुप्रीम कोर्ट आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि घटना या सर्वोच्च गोष्टी आहे. बाकी सगळे राजकीय नेते फक्त स्वार्थासाठी, सत्तेसाठी हे सगळं करायला निघालेले आहेत. यांना अडवणं सुशिक्षित व्यक्ती म्हणून, सुशिक्षित नागरिक म्हणून, या देशाचे नागरिक म्हणून आपलं कर्तव्य आहे. आणि हे कर्तव्य सगळ्या ओपन कॅटेगरीतील लोक असतील, बहुजनातील येणाऱ्या काळामध्ये प्रगतीपथावरती असणारे लोक असतील, यांनी हे सगळं करणं गरजेचं आहे. हा व्हिडिओ जर मित्रांनो तुम्हाला अभ्यासपूर्ण आणि माहितीपूर्ण जर वाटला असेल तर हा व्हिडिओ शेवटच्या तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचवा, कारण जोपर्यंत हा खरा विचार लोकांपर्यंत पोहोचणार नाही तोपर्यंत हे राजकारणी लोक तुमच्या आमच्या जातीला फक्त काहीतरी देतोय असं सांगून देशाचं नुकसान करतील. माझी जात महत्त्वाची नाहीये, माझा धर्म महत्त्वाचा नाहीये, माझा देश सगळ्यात पहिले महत्त्वाचा आहे. आणि सगळ्यात पहिले देश जर महत्त्वाचा असेल तर जातीय स्वार्थासाठी देशाला डावावरती लावू नका, जातीय स्वार्थासाठी देशाचं नुकसान करू नका, जातीय स्वार्थासाठी येणाऱ्या देशाच्या भविष्याच्या पिढ्या बर्बाद करू नका, एवढंच मला सांगायचं आहे.
जर हा व्हिडिओ तुम्हाला वाटला असेल चांगला तर शेवटच्या तळागाळातील लोकांपर्यंत पोचवा आणि अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.